नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना साधी सोपी एकदम टोमॅटोची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतलंय साहित्य. इथं हे सहा टमाटे कापून घेतलेत, आलं लसणाची पेस्ट घेतली, हिरवी मिरचीचा ठेचा घेतलाय आणि ही एक वाटी मुगाची आणि मसूरची डाळ भिजवून घेतली मी. आता आपण ना ही भाजी फोडणीला टाकूया. दोन पळ्या तेल घातलंय. आता याच्यामध्ये ना थोडीशी मोहरी टाकायची, ही जिरे घातली, हा कढीपत्ता आहे आणि हा एवढा लसूण टाकायचा याच्यामध्ये. हा आपला लसूण आता लालसर भाजून घेतला मी. आता याच्यामध्ये हे टोमॅटो घालायचे. आता हे हळद टाकली याच्यामध्ये. हे चांगलं दहा मिनिटं परतून द्यायचं, म्हणजे टमाट्याचा आपण आता गाळ होऊन जातो. हा ठेचा टाकला याच्यामध्ये. त्या ठेच्यामुळे ना एकदम पाचच मिनिटात आपली भाजी होऊन जाते. आता ही डाळ घालून घ्यायची मसूरची आणि मुगाची भिजवलेली. आता याला दहा मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. आपले दहा मिनिटं झालेत. आता ही भाजी पूर्ण शिजून झाली. आता फक्त तुम्हाला जेवढी भाजी करायची ना तेवढं पाणी ओतायचं याच्यामध्ये आणि आपली ही भाजी तयार झाली. आता फक्त पाच मिनिटं उकळले की झाली आपली भाजी.
आम्ही एक पाच ते सहा माणसासाठी एवढी भाजी केली मी. तुम्हाला जेवढी करायची तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता त्याच्यामध्ये. आता आपली भाजी शिजून झाली. आता आता थोडीशी पातळ झाली, त्याच्यामुळे मी ना त्याच्यामध्ये आता एवढा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आता आता फक्त दोनच मिनटं उकळून द्यायची भाजी. आपली टोमॅटोची भाजी तयार. रोज ते वांग बटाटं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो. अशी कधीतरी भाजी करून बघा, नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.